सोलापूरच्या सिद्धिरामेश्वर यात्रेत आवर्जून उपस्थित राहणाऱ्या सोलापूरच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या समिती कार्याध्यक्ष प्रणिती शिंदे यांनी उपस्थितांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी मिलिंद देवरा यांच्या बीजेपी प्रवेशावर त्यांनी कटाक्ष टाकीत या सर्व समाजात पसरविलेल्या अफवा आहेत असेही त्या म्हणाल्या.
परंपरा, देशाची परंपरा खरं तर. आणि आज रणशिंग फुंकलेत असं म्हणायला हरकत नाही, पण आज आपल्या सोलापुरात सिद्धरामेश्वराची यात्रा, आज काठीची पूजा, उद्या अक्षदा सोहळा, एकंदरीत ही सोलापूरचीच परंपरा नाही, महाराष्ट्राची उभी परंपरा आहे. सोलापूर जिल्हा हा खरं तर अतिशय लकी आहे, कारण का आपल्या इथेच विठ्ठल आहे, आपल्या इथे सिद्धरामेश्वर आहे, आपल्या इथे तुळजाई लागून आहे आणि अर्थात आज ग्रामदैवताची आपली ही यात्रा आहे आणि आज काठीची पूजा या ठिकाणी संपन्न झाली. सगळ्यांना मनापासून संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. दोन ते तीन महत्त्वाच्या निवडणुका असणार आहेत आणि मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की या महाराष्ट्राला आणि या देशाला एक स्थिर सरकार, जी गोरगरिबांकडे बघणारं सरकार, शेतकऱ्यांकडे, सर्वसामान्यांकडे बघणारं सरकार आणि जे खरंच मायबाप सरकार म्हणतं तसं सरकार आपल्या सगळ्यांना मिळावं. नाही, ही एक मोठी अफवा आहे जी विरोधक उचलतात. आम्ही जातोय, हे जातोय, काँग्रेसचे बरेच जण जात आहेत, हे विरोधक उचलत उठवतायत ही अफवा, ह्याच्यात काही तथ्य नाही.
काही सिद्धेश्वर महाराजांची यात्रा म्हणजे सर्वधर्म समभावाचं प्रतीक आहे, मात्र वातावरण आपण समाजातलं बघितलं बदल काय दिसतंय. सोलापुरात देखील दगडफेकसारखे प्रकार घडले, हे बदलत्या वातावरणाकडे आणि या यात्रेकडे कशा पद्धतीने समजायचं?
हे बघा, हे जे लोक येऊन सोलापुरात चिघळवण्याचा प्रयत्न करतात किंवा भांडणं लावायचा प्रयत्न, त्यांना मी ताकीद देते आहे, खबरदार तुम्ही इथे आमच्या लोकांमध्ये किंवा देशात कुठेही जाऊन तुम्ही फूट पाडायचा प्रयत्न करू नका, लावालावी लावायचा प्रयत्न करू नका. करायचा असेल तर गोरगरिबांची कामं करा. ही कोणती पद्धत आहे धर्म वापरून तुम्ही इथे पेटवायचा प्रयत्न करतात? हे आधी कधीच झालं नव्हतं आपल्या देशात आणि असं जर कोण करत असेल तर खबरदार.